Yantralogy YouTube चॅनलमध्ये सर्वांचं पुनश्च हार्दिक स्वागत. आज आपण पाहणार आहोत इंडस्ट्रीमध्ये वापरली जाणारी एक टर्म की OEE म्हणजेच Overall Equipment Effectiveness, म्हणजेच एकंदर साधनसामग्रीची म्हणजेच मशीन्सची प्रभावी उत्पादन क्षमता म्हणजे काय. या भागाचे कंटेंट्स आहेत ओइइची व्याख्या, Definition, ओइइचे महत्त्व, नंतर कारखान्यातील वेगवेगळ्या प्रकारचे लॉसेस जे OEE ठरवण्यासाठी उपयोगी आहेत, नंतर ओइइचे कॅल्क्युलेशन, मोजणी आणि त्याचे घटक, OEE कसे वाढवावे आणि ओइईला व्हिज्युअल मॅनेजमेंटचा भाग कसे बनवावे. OEE म्हणजे काय? OEE म्हणजे उपकरणांची, मशीन्सची प्रभावी उत्पादन क्षमता मोजण्याचे एक साधन. कोणताही कारखानदार किंवा गुंतवणूकदार एखादी मशीन जेव्हा विकत घेतो ते 24 तास चालवण्यासाठी घेतो, तर त्या दिवसातल्या 24 तासापैकी किती वेळ हे मशीन प्रभावी म्हणजेच कार्यक्षमतेनुसार ॲक्सेप्टेबल कॉम्पोनंट्स म्हणजेच ओके कॉम्पोनंट्स, ज्याच्यामध्ये काही डिफेक्ट्स नाहीत, असे कॉम्पोनंट्स बनवण्यासाठी 24 तासापैकी किती वेळ चालू आहे, हे गुणोत्तर म्हणजेच OEE होय. वर्ल्ड क्लास OEE म्हणजेच जगातील सर्वोत्तम अशा फॅक्टरीजमधील मशीन्सची OEE जास्तीत जास्त 85% असू शकते. ओइइचे महत्त्व. OEE फॅक्टरीमधील प्रोडक्शन, मेंटेनन्स, क्वालिटी आणि फायनान्स यांचा की परफॉर्मन्स इंडिकेटर म्हणजे मुख्य कार्यक्षमता निर्देशक आहे. ओइईमुळे आपल्याला मशीनची अवेलेबिलिटी, त्याचा परफॉर्मन्स आणि क्वालिटी या तीन मुख्य गोष्टी चटकन लक्षात येतात. त्यामुळे या तिन्ही घटकांचा OEE important indicator आहे. ओइईमुळे आपल्याला कोणत्याही मशीन रिलेटेड प्रॉब्लेमचे रूट कॉज म्हणजेच मूळ कारण शोधण्यामध्ये मदत होते. ओइईमुळे आपल्याला झिरो डिफेक्ट प्रोडक्शन म्हणजेच दोषविरहित उत्पादन साधण्यासाठी मदत होते आणि ओइईमुळे आपल्याला कंटिन्युअल इम्प्रूव्हमेंट म्हणजे सातत्याने सुधारणा करण्यासाठी महत्त्वाची मदत मिळते. OEE मोजण्यासाठी आपल्याला कोणकोणत्या प्रकारचे लॉसेस, मशीन संबंधीचे लॉसेस फॅक्टरीजमध्ये आहेत हे माहिती पाहिजे. एकूण 16 प्रकारचे लॉसेस आहेत, ज्यामध्ये 13 प्रकारचे लॉसेस हे ओइईशी संबंधित आहेत आणि 3 लॉसेस यांचा ओइईशी काही संबंध नाही. तर त्यामध्ये पहिले 8 आहेत अवेलेबिलिटी लॉसेस, ते उपलब्धता विषयक आहेत. तर त्यामध्ये पहिला आहे मशीन ब्रेकडाऊन, म्हणजे काही पॉवर फेल्युअर असेल किंवा मशीनमधील कोणताही कॉम्पोनंट फेल असेल, यामुळे मशीन आपल्याला बंद ठेवावे लागते, ते आहे मशीन ब्रेकडाऊन. नंतर आहे सेटअप अँड ॲडजस्टमेंट, म्हणजे चेंज ओव्हरच्या वेळी प्रॉडक्ट आपण जेव्हा चेंज करतो त्यावेळी मशीनमध्ये काही सेटिंग चेंज कराव्या लागतात, ते आहे चेंज ओव्हर म्हणजेच सेटअप अँड ॲडजस्टमेंट लॉस. नंतर आहे टूल चेंज, टूल आपल्याला बदलावे लागतात, त्यावेळी आहे टूल चेंजचा लॉस. नंतर आहे स्टार्टअप लॉसेस, काही मशीन्स जसे की फर्नेस आपल्याला चालू करण्यासाठी बराच वेळ लागतो, तर हा जो वेळ आहे तो आहे स्टार्टअप लॉस.
त्यानंतर मायनर स्टॉपेजेस, जसे की लोडिंग अनलोडिंगच्या वेळी काही काळ आपल्याला मशीन थोड्या वेळासाठी बंद ठेवावी लागते, तो आहे मायनर स्टॉपेज. नंतर स्पीड लॉसेस, म्हणजे जेव्हा काही वेळा आपल्याला मशीन पूर्ण क्षमतेप्रमाणे चालू ठेवू शकत नाही, आपल्याला त्याचा वेग कमी करावा लागतो, तो आहे स्पीड लॉस. नंतर आहे डिफेक्ट आणि रिवर्क. या दोन्ही गोष्टीमुळे आपल्याला मशीनचा जो वेळ वाया घालवावा लागतो तो आहे डिफेक्ट आणि रिवर्क लॉस. आणि नंतर आहे शटडाऊन, म्हणजे काही काळापुरते आपल्याला मशीन लॉकडाऊन किंवा शटडाऊनच्या काळामध्ये बंद ठेवावी लागते, तो आहे शटडाऊन लॉस. त्यानंतर 5 प्रकारचे प्रॉडक्टिव्हिटी लॉसेस आहेत, म्हणजेच उत्पादनविषयक लॉसेस आहेत. त्यामध्ये पहिला आहे मॅनेजमेंट लॉस. जर मटेरियल नसेल किंवा लेबर शॉर्टेज असेल तर यामुळे जो काही लॉस आहे तो मॅनेजमेंट लॉस आहे. तर मोशन लॉस म्हणजेच ऑपरेटरचा चालण्यामध्ये काही लॉस होत असेल, म्हणजेच ऑटोमेशन नसल्यामुळे काही वेळा इथून तिथे चालण्यामध्ये जर लॉस होत असेल तर तो आहे मोशन लॉस. नंतर आहे प्रोडक्शन लाईन लॉस, म्हणजेच लाईन ऑर्गनायझेशन लॉस. तर काही केसेसमध्ये मशीनपेक्षा ऑपरेटर जास्त असू शकतात किंवा ऑपरेटर्सपेक्षा मशीन जास्त असू शकतात, यामुळे जो काही लाईनचा लॉस होतो तो आहे लाईन लॉस. नंतर लॉजिस्टिक लॉस, म्हणजेच चुकीच्या वाहतुकीमुळे किंवा वाहतुकीमध्ये उशिरामुळे जो काही लॉस होणार आहे तो आहे लॉजिस्टिक लॉस. आणि शेवटी आहे मेजरमेंट्स अँड ॲडजस्टमेंट लॉस. यामध्ये क्वालिटीचे मेजरमेंट्स घेण्यासाठी, क्वालिटी चेक करण्यासाठी काही वेळा मशीन बंद ठेवावी लागते आणि क्वालिटी ओके नसेल तर संबंधित ॲडजस्टमेंट मशीनमध्ये करावी लागते. हा आहे मेजरमेंट अँड ॲडजस्टमेंट लॉस. आता 3 प्रकारचे लॉसेस जे OEEचा भाग नाहीत पण ते लॉसेस आहेत. त्यामध्ये पहिला आहे एनर्जी लॉस, म्हणजेच मशीन आयडल टाईममध्ये चालू असते, ते काही प्रोडक्शन करत नसते तरी ते चालू असते, मग यासाठी जो इलेक्ट्रिसिटीचा लॉस आहे तो आहे लॉस ऑफ एनर्जी. त्यानंतर डाईज, जिग्स आणि टूल्स याचे जे लॉसेस आहेत ते आपण OEEमध्ये धरू शकत नाही. आणि त्यानंतर आहे यील्ड लॉस, म्हणजे मटेरियलमध्ये इनपुट रॉ मटेरियल आणि आउटपुट जे फिनिश मटेरियल आपल्याला मिळणार आहे यामधील जो लॉस आहे तो आहे यील्ड लॉस. OEE कसे मोजावे? OEE मोजणे काही जणांना फार कठीण वाटते, पण हे फार सोपे आहे. OEE म्हणजेच उपलब्धता म्हणजेच अवेलेबिलिटी, नंतर कार्यक्षमता म्हणजेच परफॉर्मन्स इफिशियन्सी आणि गुणवत्तेचा दर म्हणजे रेट ऑफ क्वालिटी, या तिन्हींचा गुणाकार म्हणजेच OEE. कसे ते आपण पुढच्या स्लाईडमध्ये पाहू. पहिला घटक आहे अवेलेबिलिटी. अवेलेबिलिटी म्हणजेच उपलब्धता. तर अवेलेबिलिटी कशी कॅल्क्युलेट करावी, तर त्यासाठी फॉर्म्युला असा आहे, अवेलेबिलिटी म्हणजेच available time minus down time divided by available time.
आता अवेलेबल टाईम म्हणजे काय? तर total time minus planned down time. म्हणजेच एकूण वेळ शिफ्टमध्ये जर 12 तास असतील तर ते एकूण 12 तास हा आहे टोटल टाईम आणि त्यामध्ये काही वेळ जो असतो, डाऊन टाईम असतो, तो प्लान्ड असतो. म्हणजे लंच ब्रेक असेल किंवा टॉयलेट ब्रेक असेल तर हे आपल्याला ऑलरेडी माहिती असतात. मग हे आहे नियोजित डाऊन टाईम. आता प्लान्ड सोडून जो डाऊन टाईम आपण मायनस करतो तो डाऊन टाईम कुठला? तर तो breakdown, repair, change over, setup यामध्ये जो वाया गेलेला वेळ आहे तो आहे डाऊन टाईम. आता OEEमधील दुसरा महत्त्वाचा घटक आहे परफॉर्मन्स इफिशियन्सी म्हणजेच कार्यक्षमता. परफॉर्मन्स इफिशियन्सी कशी कॅल्क्युलेट करावी? तर त्यासाठी फॉर्म्युला आहे परफॉर्मन्स इफिशियन्सी म्हणजेच running time minus performance loss divided by running time. म्हणजेच इथे आपल्याला फॉर्म्युला पाहिला तर कळेल, तर रनिंग टाईम म्हणजेच available time minus down time, म्हणजेच रनिंग टाईम म्हणजेच टोटल टाईम शिफ्टचे जे 12 तास आहेत त्यामधून आपला प्लान्ड आणि अनप्लान्ड ह्या दोन्ही डाऊन टाईम मायनस करायचं आहे. आता परफॉर्मन्स लॉस म्हणजे काय? तर परफॉर्मन्स लॉस म्हणजे कमी स्पीडमुळे किंवा जास्त सायकल टाईम झाल्यामुळे किंवा मायनर स्टॉपेजमुळे किंवा कमी यील्डमुळे जो काही वेळेचा लॉस आहे तो आहे परफॉर्मन्स लॉस. तिसरा महत्त्वाचा घटक आहे रेट ऑफ क्वालिटी. तर यासाठी फॉर्म्युला आहे productive time minus quality loss time divided by productive time. आता प्रॉडक्टिव्ह टाईम म्हणजे आपल्याला जो मागच्या स्लाईडमध्ये मिळाला तो आहे प्रॉडक्टिव्ह टाईम, म्हणजेच total time minus planned down time, down time आणि परफॉर्मन्स यांची सर्वांची व्हॅल्यू. आणि क्वालिटी लॉस टाईम म्हणजेच जे काही आपण डिफेक्टिव्ह प्रोडक्शन किती पीसेस तयार केलेले आहेत त्यासाठी आपला जो काही वाया गेलेला वेळ आहे तो आहे क्वालिटी लॉस टाईम. या तक्त्यावरून आपल्याला हे जास्त क्लिअर होईल की टोटल टाईममधून नियोजित डाऊन टाईम गेला की जो राहिला आहे तो आहे उपलब्ध प्रोडक्शन टाईम. त्यामधूनही डाऊन टाईम गेल्यानंतर आपल्याला जो राहतोय तो आहे रनिंग टाईम. त्यामधून जो परफॉर्मन्स लॉस, स्पीड लॉस जो होतो आहे त्यामधून जे काही राहतो आहे तो आहे आपला प्रॉडक्टिव्ह टाईम. आणि त्यातून आपला स्क्रॅप म्हणजेच क्वालिटीसाठी जो वाया गेलेला वेळ आहे बॅड क्वालिटीसाठी, त्यानंतर जो आपला वेळ राहतो आहे तो आहे आपला शेवटी ॲक्च्युअल प्रोडक्शनचा टाईम. हे तिन्ही घटक म्हणजेच अवेलेबिलिटी, परफॉर्मन्स लॉस आणि क्वालिटी हे आपल्याला पर्सेंटेजमध्ये कॅल्क्युलेट करायचे आहेत. म्हणजेच जो काही फॉर्म्युला दिला आहे त्याला 100ने गुणायचे आहे आणि त्यानंतर या तिन्हींचा गुणाकार जो आहे म्हणजेच अवेलेबिलिटी, परफॉर्मन्स लॉस आणि क्वालिटी या तिन्हींच्या पर्सेंटेजचा गुणाकार जो आहे तो आपल्याला ॲक्च्युअल OEEची व्हॅल्यू देईल. आता OEE कसा कॅल्क्युलेट करतात त्याचा आपण एक्सेल शीटमधलं एक उदाहरण पाहू. यामध्ये ABC या मशीनवरती, या मशीनचा आपण OEE calculate करतो आहे. तर या मशीनवरती तारीख 1 ते 31 तारखेपर्यंत सर्व माहिती, डेटा आपल्याला रोजच्या रोज अपडेट करायचा आहे, तेव्हाच आपल्याला OEEची खरी व्हॅल्यू मिळेल. यामध्ये आपण पाहतोय मशीन ABC, याच्यावरती ऑलरेडी आपण प्लॅनिंग अवर्स जे आहेत ते 10 तास पकडतोय, डे आणि नाईट या दोन शिफ्ट पकडतोय, म्हणजे 12-12 तासाच्या दोन शिफ्ट आहेत. आणि त्यामध्ये पूर्वीच आपण 2 तास जे आहेत ते लंच ब्रेक किंवा टॉयलेट ब्रेक यासाठी आपण ग्राह्य धरत नाही. तेच हे जे 2 तास आहेत तो झाला प्लॅन डाऊन टाईम.
आता डेट 1 यामध्ये डी म्हणजे डे आणि एन म्हणजे नाईट शिफ्ट. यामध्ये आपला पहिला प्रॉडक्ट आपण चालू करतो आहे रॉड 1. तर रॉड 1 याचा स्पीड किती आहे तर तो आपल्याला लिहावा लागेल 2600 एका तासाला. आणि क्वांटिटी प्रोड्यूस जी आहे ती आपण त्या दिवशीची त्या दिवशी लिहिलेली आहे, त्या शिफ्टमधली लिहिलेली आहे. नंतर रिजेक्टेड क्वांटिटी जी आहे ती पण आपण लिहिलेली आहे. नंतर टोटल लॉस जो आहे डाऊन टाईम म्हणजे अनप्लान्ड डाऊन टाईम, म्हणजे त्या दिवशी नो मॅनमुळे एक तास उशीर झाला, वर्कर उशिरा आला असेल त्यामुळे एक तास उशीर झाला आणि नो मटेरियलमुळे एक तास उशीर झाला असेल तर 2 तास जो आहे तो झाला टोटल डाऊन टाईम, हा अनप्लान्ड होता. म्हणजे अवेलेबिलिटी झाली 10 तासापैकी 2 तास आपला डाऊन टाईम गेला, त्यामुळे अवेलेबिलिटी झाली 80%. आता परफॉर्मन्स लॉस, त्यावेळी मशीन स्लो झाल्यामुळे 1 तासाचा आपला लॉस झाला असेल प्रोडक्शनमध्ये, तो झाला परफॉर्मन्स लॉस. आणि रिजेक्शन पीसेस जे आहेत ते 1000 पीसेस आहेत. जर 2600 एका तासाला मशीनचा स्पीड पकडला तर 24 मिनिटाचा आपला लॉस होतो, त्यामुळे 0.4 आवर्स हा आपला झाला क्वालिटी लॉस. तर ह्या तिन्हींची एंट्री केल्यामुळे आपल्याला ऑलरेडी यामध्ये फॉर्म्युला सेट केल्यामुळे तिघांचा गुणाकार म्हणजेच 80%, 88% आणि 95% या तिघांचा गुणाकार 66% आपली त्या शिफ्टमधली OEE झाली. आता या सर्वांचं ॲव्हरेज म्हणजे 30 दिवसांचं किंवा 31 दिवसांचं जे ॲव्हरेज आहे ते आहे 62.7%. हे झालं त्या महिन्याचं OEE. याप्रमाणे प्रत्येक मशीनचं OEE आपल्याला कॅल्क्युलेट करावं लागेल. आता OEE कसे वाढवावे? तर OEE वाढवण्यासाठी सर्वात महत्त्वाचं आहे की डेटा कलेक्शन, संबंधित माहिती रोजच्या रोज गोळा करणे आणि ती त्या एक्सेल शीटमध्ये भरणे. त्यामुळे आपल्याला रिपेअर, चेंज ओव्हर, टूल बदलणे, मायनर स्टॉपेज, स्क्रॅप रिवर्क यामध्ये किती किती वेळ वाया गेला याचा ॲनालिसिस करता येईल. एक्सेल शीटवरून आपण सहज त्याचे ग्राफ्स बनवू शकतो आणि ते ग्राफ्स बनवल्यानंतर आपल्याला चटकन कळून येईल की या महिन्यामध्ये कोणत्या मशीनवरती कोणत्या कारणामुळे किती वेळ वाया गेला. नंतर त्या कारणाप्रमाणे आपण सुधारणा आणि अंमलबजावणी करू शकतो, जसं की autonomous maintenance, preventive maintenance, change ओव्हरमध्ये reduction, standardise tooling, मशीनची रिलायबिलिटी वाढवणं, नंतर स्टँडर्डायझेशन, कैझन या अनेक उपायांनी आपण मशीनची OEE वाढवू शकतो. आता OEEला व्हिज्युअल मॅनेजमेंटचा भाग बनवणे म्हणजेच OEE प्रदर्शित करणे हे सर्वात महत्त्वाचं आहे, कारण जेव्हा आपण कोणतीही गोष्ट प्रदर्शित करतो त्यामुळे आपल्याला अनेक लोकांचे सजेशन मिळतात आणि चटकन कळून येतं की कुठे आपल्याला सुधारणा करायची आहे. त्यामुळे संबंधित मशीनच्या जवळ त्या मशीनचा OEEचा ग्राफ, त्याचा ट्रेंड लावणं महत्त्वाचं आहे. नंतर त्या डिपार्टमेंटमध्ये म्हणजेच CNC department असेल किंवा रोलिंग डिपार्टमेंट असेल, त्याप्रमाणे त्या डिपार्टमेंट वाईज त्या डिपार्टमेंटमधल्या सगळ्या मशीनचा OEEचा ट्रेंड काय आहे तो तिथे डिस्प्ले करणं महत्त्वाचं ठरतं. आणि नंतर शेवटी पूर्ण कंपनीचा OEE कुठे आहे ते महत्त्वाच्या ठिकाणी, मुख्याच्या ठिकाणी डिस्प्ले करणं फार इम्पॉर्टंट आहे. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्याला हा मराठीमधील OEEचा व्हिडिओ आवडला असल्यास जरूर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा आणि तुमचा अभिप्राय आम्हाला जरूर कॉमेंट बॉक्समध्ये कळवा.